तर धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्याची मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी केली आहे. तर यावेळी भाषणादरम्यान वाल्मिक कराडची आठवण येते असं धनंजय मुंडेंनी म्हटलेलं होतं. यावरून दोघं एकच आहेत हे सिद्ध होतंय असा आरोपही जरांगेंनी केला. देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही असंही जरांगेंनी म्हटलेलं आहे.
हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून, सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल.
तुला आठवण कुणाची यावा कुणाची नाही यावा. एका क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर आहे, याचा अर्थ तो सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक आहेत. म्हणून मी वारंवार सांगतो, याला सहआरोपी करा. फडणवीस साहेब, तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल, आज दादा तर वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय. मी काही त्या पक्षावर टीका करायला नाही आलो. इतकं नालायक बोलणाऱ्या माणसाला सुद्धा अजितदादा जवळ करते, त्यांचा चांगला पक्ष असणाऱ्याला सुद्धा डाग लावायचं काम करतात. आमच्या संतोष भैयाला जर न्याय मिळाला नसला तर आम्ही अजितदादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस कोल्हा.